शेगाव विदर्भातील पंढरी व लाखो भक्तांचं माहेरघर, जिथे वर्षभर आपल्याला भक्तांची रीघ पाहायला मिळते. श्री संत गजानन महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन सर्व भक्तांना ओढ असते ते आनंदसागर या आध्यात्मिक केंद्राच्या भेटीची, कारण इथेही आपल्याला श्री गजानन माऊली यांच्या मायेची दरवळ अनुभवता येते. गेल्या काही वर्षापासून बंद असलेला हा आनंदसागर प्रकल्प आता काही अंशी भक्तांसाठी खुला करण्यात आला आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया कसा आहे सध्या सुरू असलेला आनंदसागर प्रकल्प. आनंदसागर हा प्रकल्प शेगाव मंदिरापासून साधारण तीन किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराजवळ असलेल्या भक्त निवास संकुलमधून येथे येण्यासाठी मोफत बस सेवा उपलब्ध आहे. या वाहनतळाजवळ असलेल्या भुयारी मार्गाने आपल्याला आनंदसागर येथे प्रवेश करावा लागतो. आनंदसागरमध्ये प्रवेश करण्यासाठी सध्या कुठलेही शुल्क आकारले जात नाही व याची वेळ सकाळी दहा पासून सायंकाळी पाच पर्यंत आहे, पण चार वाजेच्या सुमारास येथील प्रवेश बंद होतो. येथील मुख्य आवारात पोहोचताच श्री महादेवाचे शिल्प आपले लक्ष वेधून घेते, पण या शिल्पापर्यंत जाण्यास सध्या परवानगी नाही. मग आपण वळतो या प्रकल्पातील मुख्य आकर्षण असलेल्या आध्यात्मिक केंद्राकडे. आतमध्ये पोहोचताच सर्व बाजूनी आपल्याला पाहायला मिळतात भारतातील सर्व संत व सत्पुरुषांचे हे सुंदर शिल्प. या सर्व शिल्पांकडे पाहून आपल्याला आपला भारत देश संतांची भूमी आहे याची प्रचिती येते. या केंद्रामध्ये केलेले सुशोभीकरण आपले मन प्रसन्न करून जाते. शेगाव जगाच्या नकाशावर आणण्यामध्ये या प्रकल्पाचा फार मोठा वाटा आहे.
या केंद्राच्या मध्यभागी आहे ब्रह्मांड नायक श्री संत गजानन महाराज यांची ही सुंदर मूर्ती. या मूर्तीकडे पाहून आपल्याला खूप समाधान व चांगली ऊर्जा मिळते. धार्मिक, आध्यात्मिक व पर्यटन स्थळ म्हणून आनंदसागर प्रकल्पाची दोनशे एकर परिसरामध्ये निर्मिती करण्यात आली होती. पण काही वर्षापूर्वी हा प्रकल्प काही कारणास्तव बंद ठेवण्यात आला होता. पण आता थोड्याफार प्रमाणात हा प्रकल्प भक्तांसाठी खुला केलेला आहे. या आध्यात्मिक केंद्रातून बाहेर पडल्यावर दोन्ही बाजूला सुंदर बाग आपल्याला पाहायला मिळते व पाहायला मिळते ओम साक्षी गणेश मंदिर. आध्यात्मिक केंद्र पाहून झाल्यावर भक्तांची पावले वळतात या गणेश मंदिराकडे. आणि या साक्षी गणेश मंदिराच्या पाठीमागे आहे हा सुंदर तलाव. या ठिकाणाहून आपल्याला दूरवर पसरलेला इथला सुंदर परिसर पाहायला मिळतो. मंडळी, मी ज्यावेळी या प्रकल्पाला भेट दिली त्यावेळी या बागेमध्ये जायची परवानगी नव्हती, त्यामुळे दुरूनच हा सुंदर नजारा कॅमेऱ्यामध्ये कैद केला. या आध्यात्मिक केंद्राच्या दुसऱ्या बाजूला असलेले एक शिवमंदिर पण भक्तांसाठी सध्या खुले आहे. मंडळी, श्री संत गजानन महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन एक गोष्ट नक्की मिळते, ती म्हणजेच मानसिक समाधान. बाकी मानवी जीवनाच्या अपेक्षा कधीच संपत नाहीत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज श्री संत गजानन महाराज की जय.